हरिओम. गभस्तिनेमी सत्वस्थ सिंहो भूत महेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 65 आणि नाम आहे गभस्ती नेमी. 486. किरणरूप चक्रामध्ये सूर्यरूपाने स्थित असलेला, गभस्ती म्हणजे सूर्य, किरणयुक्त, ज्यापासून सर्व ग्रहांना उष्णता व प्रकाश मिळतो. एका द्वीपाचे नाव, तेजस्वी सौर तेज. नेमी म्हणजे परीख. सूर्य आपल्या तेजाने सर्वांना प्रकाशित करतो, परंतु सूर्याला प्रकाशित करतात भगवंत बृहद्भानु गभस्ती नेमीही, ज्याच्याजवळ 1000 आरींचे तेजस्वी चक्र आहे, भास्वर सहस्रार चक्र. यांच्या शरीरावरती असे चक्र आहे. यम यमदूत यांच्याजवळ फिरकतही नाही. आदित्यरूपी विष्णूंच्या 94 गतींचा उल्लेख सापडतो. विभिन्न रूपधारी, कालस्वरूपी, महाकाय, तरुण आणि विशाल अशा आदित्यरूपी विष्णू वर्तुळाकृती भ्रमण करणाऱ्या चक्राप्रमाणे आपल्या 94 गतींच्या साह्याने भ्रमण करतो. ऋग्वेद 1:155-6. ओम ध्येय सदा सवित्र मंडल मध्यवर्ती नारायण सरसीजासन सन्निविष्ट केयूरवान मकरकुंडलवान किरीटी हारी हिरण्यमय वपुरधृत शंखचक्र. सूर्य परिक्रमे स्थित असलेल्या भगवान नारायणचे ध्यान करावे, जो कमल स्थित, हातामध्ये सोनेरी कंकण, मुकुट, तांबूस, कुरळे केस, सावळकांती, ज्याच्या हातामध्ये शंख आणि चक्र आहेत. आदित्यस्य नमस्कारन ये कुर्वन्ति दिने दिने आयु प्रज्ञा बलम वीर्यम तेजस्तेषां च जायते. अशा गभस्तीने मी श्री विष्णूंकडून तेजपुंज आशीर्वाद घेऊ. 487. सत्वस्थ, मुख्यतः सत्वगुणात राहणारा, आपल्या वचनावर ठाम असणारा, सशक्त, दृढ. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. गीता 14:18. जे सत्वगुणी आहेत, विषयोपभोगांवर संयम केला आहे, परोपकारी आहेत, त्या मनुष्यांना सत्वस्था म्हटले गेले आहे. सत्वगुणांच्या प्रधानतेतच जेव्हा त्यांचा देहांत होतो तेव्हा त्यांचा सत्वगुणांशी संबंध असल्याने, सत्वगुणात आसक्ती असल्याने ते स्वर्गादी उच्च लोकात जातात. रजोगुणी मनुष्य लोकात जातो, तर निंदनीय तमगुणी अधोगतीला जातात. देहाविषयी तादात्म्य, ममता आणि कामना असल्यामुळे तिन्ही गुण या पुरुषाला देहात बांधून टाकतात. वास्तविक गुण जीवाला बांधत नाही, तर जीवच त्यांचा संग करून बांधला जातो. जर गुण बांधणारे असते तर गुणांच्या अस्तित्वात कोणी त्यापासून सुटू शकलाच नसता, जीवनमुक्त झाला नसता. म्हणून जर देहाविषयी तादात्म्य, ममता आणि कामना राहिली नाही तर मग जीव परमात्मा स्वरूपच होईल. तत्र सत्वम निर्मलत्वात् प्रकाशकमनामयम सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन चानघ. गीता 14:6. सत्वगुण निर्मूलन स्वच्छ असल्याने प्रकाशमान असतो. सत्वगुणांची वृद्धी झाल्यावरती इंद्रियात प्रकाश, चेतना, हलकेपणा विशेषत्वाने जाणवतो. त्यामुळे प्रत्येक पारमार्थिक आणि लौकिक विषयाला उत्तम प्रकारे समजून घेण्याची बुद्धी पूर्ण रीतीने काम करते आणि कार्य करण्यात मोठा उत्साह राहतो. शुद्ध सत्वगुणात परमात्म्याचा उद्देश असल्याने परमात्म्याकडे वाटचाल करण्यात स्वाभाविक आवड असते. अशा सत्वस्थ श्री विष्णूंचे गुण गाऊ. 488. सिंह नारसिंहरूप. श्री विष्णूंनी घेतलेला एक विशिष्ट अवतार. ओम द्रुम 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 नरसिंहाय नमः. ओम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलंतं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं मृत्युं नमाम्यहम्. मंत्रजप केल्याने सकल विघ्नांचा नाश होतो. नृसिंह हे काही लोकांचे कुलदैवत मानले जाते. पूर्णो नृसिंहो रामस्य श्वेत दीपाधिपो हरिः वैकुंठोपी तथा यज्ञो नरनारायण स्मृतः. गर्गसंहिता. श्री दत्तात्रयांचे श्रीपाद श्रीवल्लभ हे प्रथम अवतार, तर नृसिंह सरस्वती हे दुसरे अवतार मानले जातात. भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी व त्याचा पिता हिरण्यकश्यपूच्या वधासाठी भक्तवत्सल भगवंताने घेतलेला हा चौथा अवतार होय. ज्याचे अर्ध शरीर चतुर्भुज नराचे तर मस्तक सिंहाचे होते. अतिशय उग्र भयानक असे रूप व सिंहाची ढरकाळी ऐकून दैत्य हिरण्यकश्यपूही भयभीत झाला. हा तर वैकुंठातील विष्णूंचा पार्षद आहे. सनकादिकांच्या शापामुळे 3 जन्म पृथ्वीवर त्याला घ्यावे लागले. पण विष्णूंनी मी स्वतःच तुम्हाला येऊन शापमुक्त करेन या दिलेले आश्वासन व आशीर्वादाची पूर्ती करणे, त्याचबरोबर प्रल्हादाला पित्याच्या जाचातून मुक्त करण्यासाठी घेतलेला हा अति उग्र अवतार जो पाहून सर्व देवता लक्ष्मीही जवळपास गेली नाही. पण प्रल्हाद जवळ जाता सिंहासन बसून त्याला प्रेमाने जवळ घेऊन मस्तक अवघ्राण केले. नृसिंह शांत होण्यासाठी शंकराने शरभ अवतार घेतला, जो माणूस, पक्षी आणि सिंह यांचा समावेश होता. मग नृसिंह श्री विष्णूत विलीन झाले. अशा भक्तवत्सल श्री विष्णूंच्या उग्र सिंह रूपाची जाणीव ठेवून.
489. भूतमहेश्वर, सर्व प्राण्यांचा महेश्वर, जीवमात्रांचा महान ईश्वर. शिव आणि विष्णू यांना काही वेळा एकाच नावाने संबोधण्यात येते. यच्चापि सर्वभूतानां बीजं तदहमर्जुनम न तदस्ति विना यत्स्यान् मया भूतं चराचरम. गीता 10:39. सर्व काही मीच आहे. वासुदेव सर्वम. जरायुज स्वेदज अंडज उद्भिज. अनंत ब्रह्मांडात अनंत जीव आहेत, परंतु त्या सर्वांचे बीज एकच आहे. म्हणून सर्व रूपात एक भगवानच आहेत. यच्च किंचित जगत सर्वं दृश्यते श्रूयते पिवा अंतर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायण स्थिता. महानारायण उपनिषद 1 उपनिषद 11:6. हे जे काही जगात पाहण्यात ऐकण्यात येते त्या सर्वांना बाहेरून आणि आतून व्यापून भगवान नारायण स्थित असतात. यो मामजमनादिम च वेत्ती लोकमहेश्वरम. गीता 10:3. जो मला अजन्मा, अनादी आणि संपूर्ण लोकांचा महान ईश्वर जाणतो तो संपूर्ण पापापासून मुक्त होतो. कंठस्थितेन पठितेन समाहितेन सुप्रणीतो भवती भूतपतिर्महेशा. श्री शिवमहिम्न स्तोत्र 43. अशा भूतमहेश्वर श्री विष्णूंचा महिमा अपरंपार आहे. 490. आदिदेव, सर्वांचे मूळ कारण, दिव्य स्वरूप, आदी जो आहेच आहे, शाश्वत, मूळ, मुख्य, आद्या परमात्मा, देवादिदेव. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. माऊली त्या आद्या आदिदेवाला, आत्मस्वरूपाला, ज्या स्वला संवेदनाची जाणीव आहे अशा त्या आदिदेवाचा जय जयकार माऊली करते. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसिद्ध मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते. सूर्याष्टकम 1. त्वमादिदेव पुरुष पुराणस्त्वमस्य विश्वस्य परम निधानम. गीता 11:38. आपण सर्व देवतांचे आदिदेव आहात, कारण सर्वात प्रथम आपणच प्रकट होत असता. आपण पुराण पुरुष आहात, कारण आपण सदा सर्वत्र आहात आणि नित्यच राहणारे आहात. जरी प्रकृती अनादी असली तरीही प्रकृती परमात्म्याच्या अधीन आश्रित आहे, कारण प्रकृती ही परमात्म्याची परिवर्तनशील शक्ती आहे. परंतु परमात्मा कोणाची शक्ती नाहीत, तर ते स्वतः शक्तिमान आहेत आणि म्हणून तेच आदिदेव आहेत. जन्माद्यस्य यतोन्वयादितरत चार्थेष्व विघ्नेस्वराट तेन ब्रह्महृदाय आदि कवये मुह्यन्ते यत्सूरयः. भागवत 1:1. मंगलाचरणम.
या विश्वाचा जन्म परमात्म्यापासून होतो. हे विश्व त्याच्याच आधारे चालतं आणि त्याच्यातच नाहीसे होते. सर्व पदार्थातील त्याच्या अस्तित्वावरून तो विश्वाचे उत्पादन कारण आहे हे सिद्ध होते आणि त्या सर्वांहून तो वेगळा असल्यामुळे तोच निमित्त कारण आहे याचाही निश्चय होतो. तो सर्व काही जाणणारा स्वयंप्रकाश आहे. त्यानेच ज्ञानी ऋषींनाही अनाकलनीय वेद सृष्टी निर्मात्या विधात्याला केवळ संकल्पाने दिले. त्याने सत्वगुणरूप तेज, रजोगुणमय जल आणि तमोगुणात्मक पृथ्वी स्वतःपासूनच निर्माण केली असे तैत्तिरीय उपनिषद सांगते. अशा आदिदेव श्री विष्णूंना जाणून घेऊया. 491. महादेव हो. आत्मज्ञान, योग, ऐश्वर्य इत्यादी महिमा असलेला महान ईश्वर भोळा सांब, कडकडीत वैराग्य देवता, योग तपाने आत्मज्ञान झाल्याने जो आत्मिक ऐश्वर्य भोगतो, उत्तम नामधारी, जगाच्या कल्याणात जो हलाल विष पचवतो, नीलकंठ नाम धारण करतो, विषय वासना हेच विष आहे हे सांगण्यासाठी स्मशानात राहतो, कैलासात राहतो, ना महाल ना हवेली, तात्पर्य काहीही संग्रह करत नाही. स्मशानात वैराग्य प्राप्त होते. कितीही मिळवले तरी आस काही संपत नाही. इथे कोणीही साथ करत नाही. सारे क्षणाचे सोबती. जीवन किती फोल आहे, क्षणात चिमूटभर राख होते. फक्त आत्म्याची साथ संगत जोडीला असते आणि खरे हेच ऐश्वर्य आहे. हे आत्मज्ञान व्हावे यासाठी वैराग्य अत्यंत आवश्यक आहे. कैलास, हिमालय हे सर्व उत्तर दिशेस आहेत, तेथे महादेव आहे. तुम्ही ऊर्ध्वगामी व्हा आणि मुक्त व्हा असा संदेश देणारे ते महादेव. ही एक अवस्था तत्व आहे, कार्यप्रणाली आहे. ओम अघोराय नमः, ओम तत्पुरुषाय नमः, ओम ईशानाय नमः, ओम ह्रीं ह्रौं नमः शिवाय अशा विष्णुरूप योगी योगी महादेवांना वंदन करू. 492. देवेश हो. देवांचाही देव, देवदेवेश, शिव, इंद्र, भूत भावन भूतेश, देवदेव जगतपते. गीता 10:15. संपूर्ण प्राण्यांना संकल्प मात्राने उत्पन्न करणारे असल्याने आपण भूतभावन, संपूर्ण प्राण्यांचे आणि देवतांचे मालक असल्याने आपण भूतेश आणि देवदेव आहात. देवांचा ईश तो देवेश, अनंत देवेश जगन्निवास, तुमक्षरम सदसत परम यत. गीता 11:37. इंद्र, वरुण इत्यादी अनेक देवता आहेत ज्याचे शास्त्रात वर्णन केलेले आहे. त्या सर्व देवतांचे आपण स्वामी, नियंते, शासक आहात, म्हणून आपण देवेश आहात. अशा देवेश श्री विष्णूंचे स्मरण करू.
493. देवभृत गुरुः, देवांचे पोषण करणारा असून गुरु. त्वमादिदेव पुरुष पुराणस्य त्वमस्य विश्वस्य परम निधान. वायुर्यमोऽग्निर्वरुण शशांक प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च. गीता 11:38 आणि 39. आपण सर्व वायू, अग्नी, वरुण, चंद्र, दक्ष प्रजापतींचे देवतांचे आदिदेव आहात. पतंजली मुनींनी म्हटले आहे, ते परमात्मा अनादि प्रथम जे ब्रह्मादिक प्रकट झाले त्यांचेही गुरु आहेत. पूर्वेषाम अपि गुरुः. योग दर्शन 1:26. देवान भावयतानेन ते देवा भावयन्तु वः. 3:11. सर्व देवातील चैतन्य मीच आहे. जशी उसात हो साखर, तसा देहात हो ईश्वर. जसे दुधामध्ये लोणी, तसा देही चक्रपाणी. देह देवाचे मंदिर. अन्नात् भवन्ति भूतानि पर्जन्यात् अन्न संभवः. यज्ञात् भवन्ति पर्जन्य यज्ञ कर्म समुद्भवः. गीता 3:14. परमात्मा सर्व शक्तीचे मूळ आहेत. सृष्टीत जी बलवत्ता, विशेषता, विलक्षणता दिसून येते ती सर्व परमात्म्यापासूनच आलेली आहे. असे श्री विष्णूस देवभृत गुरु आहेत. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 65 आणि नाम 493 संपन्न झाले. हरिओम.